मराठीतील ताज्या बातम्यांसाठी NEWS7 MARATHI. मूल तालुका सरपंच संघटनेच्या वतीने माजी मंत्री शोभाताई फडणवीस यांना विविध समस्याबाबत निवेदन देण्यात आले. तालुका 3500 घरकुल मजूर असून रेती घाट लिलाव न झाल्याने बांधकाम रखडले आहे. त्यामुळे शासकीय निर्णय 2018नुसार 5 ब्रास मोफत रेती द्यावी अशी मागणी करण्यात आली. याशिवाय 40 गावांचा पाणीपुरवठा योजना बंद असून त्या त्वरित सुरू कराव्यात, तसेच रोजगार हमी योजनेतील कामे पुन्हा सुरू करावीत अशा मागण्या करण्यात आल्या. यावर तातडीने कारवाईचे आदेश देण्यात आल्याचे फडणवीस यांनी सांगितले.
ज्यावेळेस ही योजना तयार झाली 24 ग्रेडची, त्यावेळेस कुठल्याही ग्रामपंचायतला त्या 24 गावच्या त्यांनी MGPनी, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणांनी कुठलाही विश्वासात नाही.
आता कुठल्याही गोष्टीत मागणी करायची नाही. आम्हाला पाहिजे म्हणजे नक्की पाहिजे आणि ते लवकर पाहिजे. 2 महिन्यात घर झाले पाहिजे. आपण नमुना दाखल मूल तालुका, ते म्हणाले आपण मूल तालुका लेंगे. तो बोलले मूल तालुका लेंगे, आपको कोई तकलीफ ये नहीं है.
आज दिनांक 3/4/2025 रोज गुरुवारला मूल तालुक्यातील सर्व सरपंच संघटनेच्या वतीने माजी आमदार श्रीमती शोभाताई फडणवीस यांना मूल तालुक्यातील घरकुल लाभार्थी आहे त्यांना, ज्यांना घरकुल मिळालेले आहे त्यांना शासन निर्णयाप्रमाणे 5 ब्रास रेती ही विनाशुल्क मिळावी. तसेच मूल तालुक्यात मागील 2 महिन्यापासून सर्व पाणीपुरवठा योजना बंद आहे, त्या सर्व पाणीपुरवठा योजना पूर्ववत सुरू कराव्या आणि सर्व मूल तालुक्यातील जनतेला पाणी उपलब्ध करून द्यावे, अशा प्रकारचे निवेदन मूल तालुका सरपंच संघटनेच्या वतीने माननीय माजी मंत्री श्रीमती शोभाताई फडणवीस यांना देण्यात आले. या सरपंच संघटनेच्या मागण्यामधून त्यांनी परस्पर आमच्या समोर सन्माननीय CO साहेब तसेच पाणीपुरवठा कार्यकारी अभियंता यांना फोन लावून या दोन्ही समस्या तात्काळ सोडवण्याचे त्यांना फोनवर संवाद साधला आणि त्या समस्या तात्काळ सोडवल्या जातील असे त्यांनी आश्वासन दिले.
माननीय माजी मंत्री श्रीमती शोभाताई फडणवीस यांना भेटून आज महिलांच्या समस्या संदर्भाने सोबतच अधिकाऱ्यांवर एक वचक असावा या संदर्भाने चर्चा करण्यात आल्या आणि पाण्याची जी मूळ समस्या आहे त्याच्यावर आज संपूर्ण तोडगाविषयी चर्चा सत्र भरवण्यात आले. याबद्दल आम्ही संपूर्ण महिला सरपंच तसेच संपूर्ण तालुक्यातील सरपंच लोक आभारी आहोत. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.